एक छोटीशी भेट आपण स्वीकारावी अशी मी आपणास विनंती करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय श्री गजानन या ठिकाणी साहेबांचे स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे छोटीशी आपण भेटवस्तू स्वीकारावी अशी मी आपणास विनंती करीत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचे स्वागत करावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रम जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी साहेबांचे स्वागत करावं. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पर परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक तथा सानगडी परिषदेचे मार्गदर्शक आदरणीय श्री टीकारामजी भेंडाकर साहेब यांचे स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करीत आहे. सन्माननीय रामभाऊजी बोरकर, मार्गदर्शक केशोरी, आपण साहेबांच्या या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन व छोटीशी भेट देऊन आपण स्वागत करावं असे सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांच्या या ठिकाणी स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून साहेबांच्या या ठिकाणी स्वागत करावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा मंडळाचे संचालक आदरणीय श्री वासुदेवजी पडवळे साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन आणि छोटीशी भेटवस्तू देऊन स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करीत आहे. माननीय मधुकरजी देशमुख साहेब, मार्गदर्शक मोठी दिघोरी, आपण साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं असे मी आपणास विनंती करीत आहे. मधुकरजी देशमुख साहेब. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. साहेबांच्या जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं. ज्यांच्या शुभ हस्ते महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या प्रतिमेचं स्वागत झालं. राखळेजी इकडे यावं.
श्वेता कुलकर्णी आहे.
अच्छा, हा, जोरदार टाळ्या देऊन स्वागत करावं. त्याचप्रमाणे प्राथमिक आरोग्य केंद्र चान्ना येथील वैद्यकीय अधिकारी माननीय सौ श्वेताताई कुलकर्णी यांचं स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करीत आहे विजयताई ठाकरे. आपल्या टाळ्या वाजवून या ठिकाणी मॅडमचं स्वागत करावं. लोड घ्या.
वर्गाच्या सदस्या सौ पुष्पलताताई द्रुपकर यांचे स्वागत करण्याकरिता मी आमंत्रित करीत आहे. सरिताताई मानकर, आपण यावं आणि ताईचे या ठिकाणी स्वागत करावं.
आहेत का?
ग्रामपंचायत बागटे येथील प्रथम नागरिक आमंत्रित करीत आहे. या कार्यकारिणीचे उपाध्यक्ष शंकरजी मांढरे, आपण यावं आणि साहेबांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. तसा या गावातील पोलीस पाटील माननीय श्री मुकेशजी शेंडे साहेब यांच्या स्वागत.
हा, गजापुरे.
त्याचप्रमाणे विविध सेवा सहकारी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अरुणजी गजापुरे यांचे स्वागत करण्याकरिता
सरपंच सोनवणेचं नाव दिलं का?
या ठिकाणी बॅचेस लावून त्यांचा मान सन्मान करावा. देऊन छोटीशी भेट देऊन आपण स्वागत करावं अशी मी आपणास विनंती करीत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या देऊन या साहेबांच्या ठिकाणी स्वागत करावं. आमच्या देशमुख काकू आहेत, त्यांचे सुद्धा या ठिकाणी स्वागत करावं. सर्वांनी जोरदार टाळ्या, सेविकांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करावं त्यांच्या. कंटिन्यू त्यांनी वंदनाताई भेंडाकर साहेब, भेंडाकर काकू यांच्या या ठिकाणी स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करत आहे.